नमस्कार शेतकरी मित्रांनो, Friend of Farmers या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, खुशखबर, PM किसानच्या 19व्या हप्त्याची तारीख ठरली. या दिवशी कोट्यवधी शेतकऱ्यांच्या खात्यात येणार 2000 रुपये. मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा 19वा हप्ता केंद्र सरकारकडून फेब्रुवारी 2025च्या अखेरीस पात्र लाभार्थ्यांना खात्यात पाठवण्यात येणार आहे. मीडिया रिपोर्टनुसार केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी सांगितले की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते PM किसान योजनेचा 19वा हप्ता वितरित केला जाईल. पंतप्रधान 24 फेब्रुवारी रोजी कृषी कार्यक्रमानिमित्त बिहार दौऱ्यावर असणार आहेत. त्याच दिवशी पंतप्रधान शेतकऱ्यांच्या खात्यात हप्ता पाठवतील. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी PM किसान योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी eKYC अनिवार्य. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 15 ऑक्टोबर 2024 रोजी प्रधानमंत्री किसान सन्मान निधी PM किसान योजनेचा 18व्या हप्त्याचे पैसे पाठवले होते. मित्रांनो, PM Kisan ही एक केंद्रीय योजना आहे ज्याला भारत सरकारकडून 100% निधी मिळतो. निधी थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात हस्तांतरित केला जातो. या योजनेअंतर्गत दरवर्षी 6000 रुपयांच्या 3 समान हप्त्यांमध्ये 6000 रुपयांचे थेट पेमेंट हस्तांतरित केले जाते. याचा अर्थ पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात प्रत्येकी 2000 रुपये हस्तांतरित केले जातात. या योजनेसाठी शेतकऱ्यांनी फार्मर eKYC असणे खूप महत्त्वाचे आहे. मित्रांनो, शेतकरी या 3 पर्यायापैकी कोणताही एक निवडून त्यांची eKYC करू शकतात. OTP आधारित eKYC PM Kisan portal आणि मोबाईल ॲपवर उपलब्ध आहे. बायोमॅट्रिक आधारित eKYC common service centre CSC आणि स्टेट सर्व्हिस सेंटर CSK वर उपलब्ध आहे. फेस ऑथेंटिकेशन आधारित eKYC लाखो शेतकरी वापरतात अशा PM Kisan mobile ॲपवर उपलब्ध आहे. मित्रांनो, प्रधानमंत्री किसान योजनेसाठी नोंदणी कशी करावी? तर मित्रांनो, पात्र लाभार्थ्यांनी आधार कार्ड, नागरिकत्वाचा पुरावा, त्यांच्या मालकीची जमीन सिद्ध करणारी कागदपत्रे, त्यांच्या बँक खात्याची माहिती आणि eKYC प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यक आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेसाठी नोंदणी करण्यासाठी पात्र शेतकऱ्यांनी प्रधानमंत्री किसान पोर्टलवर भेट द्यावी आणि ऑनलाईन नोंदणी करून घ्यावी. तर मित्रांनो, हे होते PM किसानच्या 19व्या हप्त्याबद्दलचे एक महत्त्वाचे असे अपडेट. तर मित्रांनो, आशा करतो ही माहिती तुमच्या नक्की उपयोगी पडेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओसह नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत नमस्कार.